नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आपली गाडी जी आहे ती शेडमध्ये लावली नाही, कारण तिचं पेट्रोल संपलं आहे. तर तिला आता पहिले पेट्रोल टाकून मग शेडमध्ये लावावं लागणार आहे. तर आपल्या इथलं पूर्ण फार्मवरचं गवत मस्त जळून गेलं आहे बघा. आधी कसं दिसत होतं आणि एकदम आता मस्त असं चेक चेक दिसायला लागलं आहे. हे बघा, गेट पण पूर्ण असं स्पष्ट दिसायला लागलं आहे. इकडचं शेड बीड तर पूर्ण असं गवत पिवळं पिवळं झालं आहे आणि खालून पण चांगलं जळालं आहे. तर काँग्रेस पण जळालं चांगलं. हे बघा, इकडं काँग्रेसचं जे आहे ते वरचं वरचं हिरवं दिसतंय आणि खाली जे बूड आहे ते ते चांगल्या प्रकारे जळालं आहे. तर पाऊस काल रात्री आपण खात टाकली आहे, पण पावसाचं काही आलाच नाही. रात्री पण काही एवढा आला नाही, पण युरिया टाकला आहे त्यामुळे रात्री दायवर वगैरे जर पडलं तर ते जातंही होऊन. सकाळी जाऊन बघितलं तर काही एक दाणा पण नाही, सगळं विरघळून गेलं, मस्त असं झालं. आणि आज काही घास कापून आणला नाही, तर आज लवकरच बागेत जायचं आहे त्यामुळे. तर आज आहे आपला बाजार, त्यामुळे मग ते सकाळी सकाळी घास कापायला पण वेळ होऊन जाते, त्यामुळे त्यांनी आज गायला नेपेरच आणलं. मग खाऊन पिऊन मस्त उभी राहिली. आता पाणी प्यायचे, पण केव्हांची गागू राहिली, तर त्यांची वाट बघते मी पण त्यांना मधी सोडायला आपल्या त्या गोठ्यामध्ये तिकडच्या याला पण. तर याला आता चांगलं पिठाचं कोळा बिळा चालू केल्यामुळे तब्येत पण त्याची आता सुधारायला लागली आहे. हिची पण भारी झाली आता, कारण की खायला मध्ये मध्ये त्यांची खूप हे झाले होते. आता घास जसं चालू झालं आहे तेव्हापासून चांगले झाले दोघं पण. आता लकी पण मस्त झालं आहे. लकी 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 म्हणशील, नुसता आवाज देते तर आज मुद्दाम बघ, नुसतं बघतोय बघ डोळे उघडून. लकी उठ, हे उठला, आळ्या पिळ्या देतोय. तर चला, आजच्या पूर्ण दिवसामध्ये काय काय होतं बघा दिवसभर. तर हे बघा, इव्हनिंगचा टाईम झाला आणि वातावरण बघा किती मस्त झालंय. हवा सुटली, पावसाचा काही पत्ता नाही, पाऊस नाही आहे, पण हवा वगैरे मस्त, वातावरण भारी झालंय. झाडं मस्त डुलत आहे, भारी वातावरण वाटतंय एकदम. तर आपल्या झाल्या एवढ्या बागाच्या दोन गल्ल्या ज्या आहेत त्या कंप्लीट हे करून, तर झाडं मोठे झाले त्यामुळे जे कटिंग आहे ते करायला वेळ लागते. तर एका गल्लीला कमीत कमी 1.5-1 तास तरी लागतोय चांगला. आम्ही आलो होतो 3:30ला, तर आता वाजत आले 4, 4, 4:30 वाजत आले. तर इतका वेळ लागला आहे कटिंग करायला. तर आता मला परत दुसरी गल्ली जी आहे ती करायची आहे. आणि आपल्या गाईला आणि गोऱ्याला आज घास कापला नाही, सकाळी नेपेर कापलं होतं तेवढ्यावरती. तर आत्ता परत घास वगैरे काही कापला नाही आहे, कारण इकडे यायचं होतं त्याच्यामुळे. तर त्यांना काल जिथं बांधलं होतं त्याच्या पुढे थोडंसं बांधाला बांधून दिलं होतं, पण गायीने चरड तोडलं आणि ती पळाली. तर ते गेले तिला आता धरून बांधायला. तर मी म्हटलं चला थोडासा व्हिडिओ पण शूट करून घ्यावं, वातावरण पण दाखवावं. झकास वातावरण झालं, पिकं पण मस्त झाली. दुपारच्या वेळेस थोडेसे पिकं उन्हामुळे, ऊन काही एवढं पडत नाही, नॉर्मली ऊन आहे, तरी पण उन्हाने लगेच कोमजतं. आणि आता संध्याकाळच्या वेळेस भारी वाटते पिकं. तर पाऊस थोडा तरी बुरबुर बुरबुर जरी होती तरी चालला होता तेव्हा, पण आता बुरबुर पण नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं हे झालं आहे. तर गवत जे आहे ते सगळं जळून गेलं बघा बागातलं. तर शेवटच्या ज्या दोन गल्ल्या मारल्या होत्या त्या पण इथून दिसतं बघा, ते पण पूर्ण खात्मा झालं आहे गवताचं. एक सारखा बाग दिसतोय. तर चला भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मंदिर बघा किती मस्त दिसतंय बागातून.